व्यासपीठावर उपस्थित अतिशय प्रखरपणे देशाच्या संविधानाच्या संदर्भात अतिशय व्यवस्थित दाखले देऊन ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं ते आदरणीय वाल्मिक तात्या निकाळजे, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय वनवे दादा, ज्यांना माझ्यासोबतच या कार्यक्रमाला यायचं होतं आणि आपल्या सगळ्यांचा संशय दूर करायचा होता, ते सन्माननीय किशोरनाना हंबर्डे, या तालुक्याचे माजी सभापती आदरणीय साहेबरावजी मस्के, पाटोद्याचे तालुक्याचे अध्यक्ष दीपकरावजी घुमरे, ज्यांनी आजच्या मेळाव्याचं प्रास्ताविक केलं माननीय शंकररावजी देशमुख, आष्टी तालुक्याचे अध्यक्ष विश्वासजी नागरगोजे, आदरणीय बबन अण्णा झांबरे, माननीय विठ्ठलाप्पा सानप, भाऊसाहेबजी लटपटे, माननीय काकाजी शिंदे, अजयजी धोंडे, लालाभाऊ खुमकर, धैर्यशीलजी थोरवे, पप्पू गुंड, रघुनाथजी शिंदे, हरिभाऊ जंजिरे, सतीशजी बडे, बबनराव आवटे, इथं उपस्थित सर्व पत्रकारांचे नाव घेता येतील, पण सर्व पत्रकारांची माफी मागून एकांचं नाव घेतो, ते आमचे प्रफुल्ल भाई, म्हणजे एक इथं केंद्रात आहेत आणि एक इथं. आस्ताकभाई शेख, नाझीम शेख, भारतीय जनता आघाडीच्या इथं उपस्थित अध्यक्षा माननीय गर्जेताई साहेबांच्या हस्ते इथं आष्टीत भव्य सत्कार महाराष्ट्र केसरी, बरोबर, ज्यावेळेस आमचे मित्र सईद चाऊस साहेब झाले आणि स्वर्गीय मुंडे साहेबांच्या हाताने आष्टीत सत्कार झाला, तो दिवसही मला आठवतोय. ते आपले चाऊस साहेब इथं उपस्थित आहेत. व्यासपीठावर महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते आणि आजच्या या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला इथं उपस्थित विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व सहकारी बंधू आणि भगिनीनो, मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित असलेल्या माझ्या पत्रकार मित्रांनो, वाहिन्यांचे इथं उपस्थित प्रतिनिधींनो, खरं तर आज आष्टीला हा भव्य मेळावा पाहिल्यानंतर मतदानाला आणखीन तसे चौदा पंधरा दिवस उरलेत, पण तुमच्या सर्वांकडे पाहिलं आणि आजचा मेळावा पाहिल्यानंतर मागच्या लोकसभेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच प्रीतमताईंना जेवढी मताधिक्य या ठिकाणी या मतदारसंघानं दिलं, त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य आपण देऊ शकाल हा विश्वास आपल्या उपस्थितीतून या ठिकाणी जाणवतो. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा या ठिकाणी आलेल्या आहेत, मी पाहिलं नाही, खाली होत्या.
प्रोटोकॉल तुम्ही आल्यावर आले म्हणून मी खाली बसले.
माझी एका मित्राला विनंती आहे की जो उजव्या हाताला दोन्ही हातात कॅमेरा घेऊन अतिशय प्रामाणिकपणानं माझं चित्रीकरण करण्याचं कष्ट घेतोय, हो, की बाबा इतक्या जवळून नको घेऊ, मला तुझ्या मागचे माणसं दिसनात आणि मी ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस समोर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात डोळा घालतो आणि त्या डोळ्यातून त्यांच्या मनात उतरत असतो.
अनेक मान्यवरांची भाषणं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि पंकजाताईंना ऐतिहासिक विजय देण्यासाठी आपापले विचार मांडले. माझ्या अगोदर आदरणीय धोंडे साहेबांचंही भाषण झालं. सर्वात दीर्घकाळ आमदार म्हणून आपली या ठिकाणी या मतदारसंघाची ख्याती आहे. पण त्यांचं भाषण ऐकत असताना निवडणूक लागल्यापासून मी मंत्री आहे का नाही माझे मलाच, कारण निवडणुकीत मंत्र्याचं काय असतं. पण धोंडे साहेबांच्या भाषणामुळं वारंवार मला जाणवत होतं की अरे धनंजय तू कृषी मंत्री आहेस, अरे धनंजय तू कृषी मंत्री आहेस. आणि क्षणभर मला विधानसभेतलं एखादा कृषी विभागावर प्रश्न उत्तराचा तास असावा आणि आमदारांनी प्रश्न विचारावे आणि मंत्र्यांनी उत्तर द्यावं, अशी थोडीशी परिस्थिती मला धोंडे साहेब आपल्या भाषणातून जाणवली. पण या जाणीवेमध्ये त्यांचा सर्वात महत्वाचा अर्थ काय होता की आज खऱ्या अर्थानं कृषी विभागाकडे, कृषी विभागानं शेतकऱ्याकडे शेतकऱ्याच्या कल्याणासाठी अतिशय वेगानं वेगवेगळ्या योजना आणल्या पाहिजेत आणि त्या योजनेमधून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला अर्थजन्य मिळालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडली पाहिजे, ही अपेक्षा आपण माझ्याकडून व्यक्त केली आहे. आणखीन पाच सहा महिने मी मंत्री म्हणून आहे, जे काही केलंय तेही मी आज सांगणार आहे. आजपर्यंत या निवडणुकीत भावाने काय केलंय, कारण भाऊ उभा नाही बहीण उभी आहे, बहिणीने किती केलं होतं हे सांगायची वेळ आहे. भावाने काय केलंय हे चार पाच महिन्यानंतर मला सांगावंच लागणार आहे, ज्याचा त्याचा हिशोब आपल्याला द्यावाच लागणार आहे, आम्हाला कामातून द्यावा लागणार आहे, तुम्हाला या निवडणुकीत मतातून द्यावा लागणार आहे. मी पहिल्यांदा राजकारणामध्ये सक्रिय एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून स्वर्गीय मुंडे साहेबांनी आदरणीय खासदार रजनीताई पाटील यांना उभं केलं होतं, त्यांच्या प्रचारापासून माझी राजकीय खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. एकोणीसशे पंच्याण्णव ला मी विद्यार्थी होतो पुण्याला. त्यावेळेसपासून आजपर्यंत प्रत्येक लोकसभा झालेल्या प्रत्येक लोकसभेच्या वातावरणात कशा पद्धतीने निवडणुका झाल्या आणि कशा पद्धतीने निवडणुकीचे निकाल लागले, ही एक ना एक क्षण आजही माझ्या स्मरणात. या बीड जिल्ह्याचा इतिहास आहे. हे आज नाही दोन मी चोवीस तारखेच्या जाहीर सभेमध्ये एकोणीसशे सत्तावन्नच्या पहिल्या निवडणुकीत या जिल्ह्याने कुणाला खासदार निवडून दिलं? परांजपे जे जातीने ब्राह्मण होते, पण या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने ब्राह्मण जातीच्या व्यक्तीला परांजपेंना खासदार म्हणून देशाच्या सार्वभौम सभागृहात आपलं प्रतिनिधी म्हणून पाठवलं. तर त्यांची जात बघून नाही, तर त्यांचं कर्तृत्व बघून. अनेक जणांचं नाव मी त्या सभेत सांगितलं, पुन्हा पुन्हा ते बोलणार नाही, पण जे जे खासदार आजपर्यंत बीड जिल्ह्याने या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवले, ते खासदार कुठल्या जातीचे हे न पाहता ते खासदार आपल्या जिल्ह्यासाठी किती कर्तृत्ववान आहेत. हा जिल्हा कर्तृत्वाच्या मागे उभा राहतो, जातीपातीच्या मागे उभा राहत नाही. हे आणखीनही काही जणांना कळालेलं नाही असं मला या ठिकाणी वाटतं. खरं तर ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही आहे, ही निवडणूक जिल्हा परिषद नगरपंचायतीची नाही आहे, पंचायत समितीची नाही आहे, महानगरपालिकेची नाही आहे, विधानसभेची तर बिलकुलच नाही आहे. ही निवडणूक आहे लोकसभेची. आणि लोकसभेची निवडणूक म्हणजे जगभरामध्ये आज आपल्या देशाकडे ज्यावेळेस पाहिलं जात आहे, निवडणूक चालू असताना त्यावेळेस अमेरिकेपासून, ब्रिटन पासून, युरोप पासून, फ्रान्स पासून छोट्या छोट्या देशामध्ये सुद्धा आज जगातल्या सर्वात मोठा लोकशाही असणारा या भारत देशामध्ये सार्वजनिक निवडणुका चालू आहेत. हा एक उत्सव आहे आणि तो उत्सव या ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीनं सगळं जग या निवडणुकीकडे पाहत आहे आणि ह्या निवडणुकीकडे पाहत असताना जग हेही पाहत आहे की दहा वर्ष या देशाचं प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी जे काम केलं, आपल्यापैकी नरेंद्रभाईंनी काही ना काही तुमच्या घरापर्यंत, तुमच्या अकाउंटवर पर्यंत पोहोचवलेलं आहे. मी प्रत्येकाचं अकाउंट सुद्धा सांगू शकतो. ही दहा वर्षाची किमया आहे, पण लोकसभेची निवडणूक आज देशभर चालू आहे. एकीकडे सबंध देशभरात, अगदी तामिळनाडूमध्ये सुद्धा अन्नामलाई नावाच्या एका तरुणाने रान पेटवलंय आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा वीस खासदार भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे निवडून येणार असा इतिहास या देशात पहिल्यांदा घडणार आहे. म्हणजे जर देशाने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून नरेंद्रभाई मोदींना करायचा निर्णय ठरवला असेल, आज तुम्हा सगळ्यांना विचारतो, क्षणभर बीड लोकसभा मतदारसंघ विसरून जा. क्षणभर बीड लोकसभा मतदारसंघात कुठल्या प्रश्नावरती निवडणूक लढवली जाते हे पण विसरून जा. आपले डोळे बंद करा, आपल्या मनावर हात ठेवा आणि सांगा की तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री कोण होणार आहे हा प्रश्न तुम्हाला विचारताय. कोण होणार एवढं तर नक्की आहे. म्हणून म्हणलं की बीडची निवडणूक क्षणभर बाजूला ठेवा, कुठल्या प्रश्नावरती निवडणूक लढवली जाते हा विषय बाजूला ठेवा. तुम्हाला जर वाटतंय की हा देश पुन्हा मोदींच्या ताब्यात दिला पाहिजे आणि हे देशाच्या जनतेने जर ठरवलंय आणि आज महायुतीच्या इथल्या मेळाव्यामध्ये आपण प्रमुख माझे सहकारी आहेत जे एक एक गाव सांभाळतंय, एक एक गण सांभाळतोय, एक एक वार्ड सांभाळतो, एक एक गट सांभाळतो, असा इथं प्रत्येक कार्यकर्ता माझा सहकारी आज या मेळाव्याला आलाय. तुम्हाला जर वाटतं की तिसऱ्यांदा या ठिकाणी पुन्हा मोदी होणार आहेत, मग तुम्हाला बीडच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या माग तिसऱ्यांदा ते प्रधानमंत्री होत असताना इथं मात्र वेगळ्या राजकीय परिस्थितीवर बोललं जातं. अरे एक विचार करा, म्हणून मी सांगितलं ही गावाची निवडणूक नाही, तालुक्याची नाही, जिल्ह्याची आहे, तीही देशाचे लोकप्रतिनिधी सार्वभौम सभागृहात पाठवायचा आहे त्याची. इथं मात्र जातीपातीचं एवढ्याच एका मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते समोरून, आणि आम्ही मात्र आजही या क्षणाला सर्वजण बीड जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी निवडणूक लढवतोय, जातीपातीच्या वरती नाही. मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान वाटतो सांगायला धोंडे सर, आपण स्वातंत्र्याच्या अगोदरचा काळ सांगितला, आपण बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्वारीचे भाव त्या काळात दोन हजार म्हणजे आत्ताचे बहात्तरला ज्वारीचे भाव, ज्वारी तर मिळतच नव्हती, पिवळं खावं लागत होतं, पिलो, त्याला पिलो म्हणतात, आमच्याकडे पिवळं म्हणते. आणि बहात्तरचा दुष्काळ हा पाण्याचा दुष्काळ नव्हता, बहात्तरचा दुष्काळ हा अन्नधान्याचा दुष्काळ होता. त्यावेळेस अन्नधान्य पिकलंच नव्हतं, त्याचा दुष्काळ होता, पाणी नव्हता अशातला भाग नाही. म्हणून कदाचित त्या काळामधला बहात्तरचा अनेक जण मान्यवर इथं आहेत, त्यांनी सांगितलं असेल, पण आज अठ्ठावीसशे रुपये भाव, त्यावेळेस ते दोन हजार रुपये म्हणजे त्यावेळी बहात्तरचे दोन हजार म्हणजे साधा असेल का? मग दोन तालुक्याला दोन हजार रुपये त्यावेळी ज्वारी पुरविता येत असेल बहात्तरला. माझा जन्मही झाला नव्हता त्यामुळे मला माहित नाही, म्हणून मी सांगतो. तुम्ही त्यावेळेस पासून सांगता, मग मला आज आपल्या सगळ्याला प्रश्न विचारायचा आहे, की सत्तर वर्ष एकीकडे काँग्रेसनी एक हाती या देशाची सत्ता चालवली. देशाची जगात काय प्रतिष्ठा होती हे आपल्याला माहिती आहे. पण दहा वर्षे मोदी साहेबांनी या देशाचा कारभार हाकला आणि या देशाची प्रतिष्ठा जगात अशी करून दाखवली की जर इतर देशातल्या कुठल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी भारताच्या विरोधात एक शब्द जरी काढला तर तिथल्या प्रधानमंत्र्याला त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो. ही ताकद आपल्या देशाची मोदी साहेबांनी निर्माण केली. अरे, आपल्या तालुक्यातला एक माणूस मोठा झाला, त्याचं राज्यभर नाव होऊ लागलं, तर त्याचा अभिमान आपल्याला वाटतो का नाही वाटत? त्याचा वाटतो. पण मोदीने जगात आपल्या देशाची ही ताकद निर्माण केली, त्याचा वाटत नाही. त्याचं काही नाही. ही ताकद यापूर्वी जगभरामध्ये कधीच भारताची नव्हती. आज सांगायला अभिमान वाटतो, दहा वर्षामध्ये आपल्या देशात जी आर्थिक परिस्थिती निर्माण केली आहे ती आर्थिक परिस्थिती अशा पद्धतीने निर्माण केली आहे की आज जगामध्ये आर्थिक सक्षम असणारा पाचव्या क्रमांकाचा देश कुठला तर तो आपला भारत देश आहे, हा हिंदुस्थान आहे. आणि या निवडणुकीमध्ये देशाच्या जनतेला मोदी साहेबांनी मोदीची गॅरंटी दिली आहे की येणाऱ्या